आठवणीतलं नगर सिद्धीबाग अगदी लहानपणापासून आवडायची. अर्थात तेव्हा अगदी छान होती, वेल मेंटेन होती. मधनं जाणारा तो छोटासा रस्ता, हिरव्या झाडांची गच्च गर्दी झुंबड, दोन्ही बाजूला हिरवळ, एका बाजूला तो भला मोठा लाल मासा, पलीकडे तो मोराचा पिंजरा, त्यातलं ते भलं मोठं बदामाचं झाड. अरे हो, एक तर राहिलंच की सुधाकर काका. सुधाकर काकांशिवाय सिद्धीबाग सिद्धीबागच वाटत नाही. दिल्ली दरबारच्या बाजून आत शिरलं की डाव्या बाजूला दोन चार भेळेच्या गाड्या, रसाच्या गाड्या. पहिला नंबर असायचा सुधाकर काकांचा. फॅमिली डॉक्टर, फॅमिली भाजीवाले असतात ना, तसं हे सुधाकर काका आमचे फॅमिली भेळवाले काका होते. आमचं सोडावं, निम्म्या नगरचे फॅमिली भेळवाले काका होते ते. त्यांची एक सवय होती, सवय नाही हवं तर आपण परंपरा म्हणूया त्यांना. तिथं पोहोचलं की ते लहान मुलांना सुक्या भेळेची पुडी देतात. अर्थात म्हणजे आम्ही लहान असताना मिळायची. रोज रोज भेळ अनपरवडेबल. बागेत चक्कर मारून येईपर्यंत ती पुरायची. पोटातला जाठर रस का काय तो असतो ना, तो आपोआप पाझरू लागायचा. पोटातले आणि बाहेरचे दोन्ही कावळे जोरजोरात कोका कोला करायचे. पोटाला नेमकी सुधाकर काकांच्या कचोरी भेळेची कडकडून भूक लागलेली असायची. पाऊले चालती भेळ पंढरीची वाट. झाडांनी फेर धरून हिरवी चादर डोक्यावर धरलेली, सावलीत उभी ठाकलेली सुधाकर काकांची भेळेची गाडी, समोर मांडलेल्या खुर्च्या, चिंचेच्या पाण्याचा गार उडता तो सुवास, खुसखुशीत कचोरी काचेच्या डिशमध्ये चुरायची. कचोरी, चिंचेचं पाणी, हिरवी चटणी, नगरी फरसाण, वा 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 वा, डेलिशियस भेळ तयार व्हायची. या चटकदार भेळीची चटक लागते. एकदा चटक लागली की ती सुटत नाही. अफलातून चव. लेकी पाणीपुरी, शेवपुरी वगैरे खातात, मला आपली कचोरी भेळ प्राणप्रिय. पाटावर उभे असलेले सुधाकर काका ऑलवेज ऑन ड्युटी. अहो, टाइम प्लीजला वेळच नसायचा त्यांच्याकडे. सतत कामात गुंतलेले हात. आल्या गेल्याची प्रेमानं चौकशी करायची. इथल्या भेळेच्या चवीचं हेच सिक्रेट असावं. अगत्य, प्रेम, आपुलकी. बाकी फरसाण, चुरमुरे, कांदा, कैरी, टोमॅटो हे तर समजा हवंच. यांच्यातही प्रेमाची, आपुलकीची सरमिसळ झाली की समाधानाची आनंदी चव आपोआप येतेच. मला भेळेत टोमॅटो चालत नाही. न सांगता एक बिगर टोमॅटोची भेळ पुढ्यात यायची. बस, जीने को और क्या चाहिए. <laughs> लेकीच्या वाढदिवसाला बऱ्याच वेळा काकांकडची भेळ असायची. विशाल भैया सगळा जमानिमा घेऊन यायचा. भेळ, पाणीपुरी, रगडा अनलिमिटेड. दोघींचं फ्रेंड सर्कलही खुश. नवरात्रात नगरची मंडळी बुऱ्हाणनगर केडगावला जातात म्हणजे जातातच. आमचं ठरलेलं असायचं, आधी बुऱ्हाणनगर मग केडगाव. केडगावला आहे ही लंबी लाईन. दर्शन झालं की भूक लागायची. सुधाकर काका हजरच असायचे. एकही वर्ष माझं देवीचं दर्शन भेळेशिवाय झालेलं नाही. सुधाकर काका की भेळ की किंमत तुम क्या जानोगे बाबू. <laughs> बऱ्याच दिवसात काकांची भेट झाली नव्हती. मध्यंतरी त्यांची तब्येत बरी नाही असं कळलं होतं. नुकतंच काका गेल्याचंही कळलं. खरंच वाटत एखादी भेळेची गाडी किंवा एखादा भेळवाला त्या परिसराला इतकं जिवंत करतो हे आत्ता जाणवतंय. सुधाकर काकांशिवाय सिद्धीबाग सिद्धीबाग लागतच नाही. काका, तुम्हाला भावपूर्ण श्रद्धांजली. शब्दांकन कौस्तुभ केळकर. निवेदन श्रेणिक शिंगवी.